मी प्रकाश वाघमारे, युवा शक्ती संघर्ष परिषद तालुका देगलूर तालुका अध्यक्ष. सुगाव येथील 14 ऑगस्ट आणि 16 ऑगस्ट 2022 अमृत महोत्सव साजरा होत असताना मुख्याध्यापकांनी अवैधरित्या झाडे तोडले. या संदर्भात गेल्या 15-16 महिन्यापासून CMO कार्यालय, आयुक्त कार्यालय, शिक्षण विभाग आणि गट शिक्षण अधिकारी कार्यालय, पंचायत समिती गट विकास अधिकारी कार्यालय यांच्या यांच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांच्यावर कारवाई न करता त्यांना काल 7 तारखेला 7/3/2024 रोजी त्यांची पदोन्नती करण्यात आली आहे. तर यांची पदोन्नती कुठल्या बेसवर करण्यात आली, कुठल्या नियमाखाली करण्यात आली, या संदर्भात गट शिक्षण अधिकारी दिगंबर तोटरे व शिक्षण अधिकारी सविता बिरगे मॅडम यांनी तात्काळ यांची पदोन्नती रद्द करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
एकूणच असे कोणते कोणते तुमचे प्रकरण आहे त्यांच्या विरोधातले, काय सांगाल?
शिक्षण विभागामध्ये असा प्रकार चालू आहे सध्या. आपण कुठलीही जरी माहिती मागितला किंवा मुख्यालयी राहतात का या संदर्भामध्ये कुठलेच पत्रव्यवहार कुठल्याच अधिकारी कर्मचाऱ्यावर शिक्षण अधिकारी व गट शिक्षण अधिकारी कुठलीच कारवाई करत नाहीत. आणि तेथील जे शिक्षक किंवा भेट होईल त्यावेळेस त्यांचं बोलणं असं असते की आमचे शिक्षण विभाग आहे, जिल्हा परिषद आहे, इथं कितीही जरी पाठपुरावा केला तर कोणावर कारवाई होणार नाही, आमची गेदड्याची कातडी आहे कर्मचाऱ्यांची, असं त्यांच्यातून ऐकायला मिळते. पण शिक्षण अधिकारी एवढं पाठीशी का घालतात या संदर्भात CO madam यांनी तात्काळ यांची चौकशी करून दोषीवर ज्या लोकांनी या पत्रासंदर्भात फाईल पुटअप केले त्यांची तात्काळ चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात येईल.
तुमची जर मागणी मान्य न झाल्यास पुढे ते काय कारवाई असेल तुमची?
माझी मागणी जर मान्य नाही झाल्यास जिल्हा परिषद कार्यालय येथे मी आत्मदहनाचा इशारा देत आहे. जर याच्यावर तात्काळ कारवाई नाही झाली तर मी त्या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. ना तारीख सांगणार ना वेळ सांगणार, पण आत्मदहन करणार. याचे पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून कारवाई करण्यात यावी.